शरीर कधीच अचानक आजारी पडत नाही. ते आधी खूप सूचक संकेत देत असतं, पण आपण दुर्लक्ष करतो. थकवा, डोकेदुखी, अस्वस्थता, शरीराची जडता, मन खट्टू होणं ही सर्व शरीराची शांत चेतावणी असते. शरीर सांगतं, थोडा थांब, माझ्याकडे लक्ष दे. दुर्लक्ष करत राहिलं तर ही चेतावणी मोठ्या समस्येत बदलते. म्हणून आरोग्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीराचं ऐकणं. शरीराच्या छोट्या वेदना आणि थकव्याला गंभीरतेने घेतलं तर आजार पुढे वाढतच नाही. आपलं शरीर नेहमी प्रामाणिक असतं. काय खाल्ल्यावर त्रास होतो, कोणत्या वातावरणात ऊर्जा कमी होते, कोणत्या नात्यामुळे मन तणावात जातं, कोणती सवय शरीराला थकल्यासारखं करते, हे सर्व शरीर लगेच सांगतं. फक्त आपण त्याला वेळ देत नाही. शरीराचं ऐकणं म्हणजे त्याला प्रेम देणं. थकलं की विश्रांती द्या, ताण आला की खोल श्वास घ्या, मन भारी वाटलं तर निसर्गात जा, ऊर्जा कमी झाली तर जंक फूड ऐवजी पौष्टिक अन्न द्या. शरीराची भाषा समजली की आरोग्य आपोआप सुधारतं. जेव्हा आपण स्वतःकडे दयाळूपणे पाहतो तेव्हा शरीरही प्रतिसाद देतं. जसं रोपट्याला पाणी दिलं तर ते ताजं होतं, तसं शरीर फक्त आपल्याकडून थोडी काळजी, थोडं लक्ष आणि थोडी शांतता मागतं. शरीर तुमचं घर आहे आणि घराला जर प्रेम दिलं तर ते आयुष्यभर तुमचं रक्षण करतं.